लोक तुमचं ऐकत नाहीत याचा अर्थ असा नाही की तुम्ही चुकीचं बोलताय. कधीकधी लोक तयार नसतात आणि कधीकधी त्यांना बदलायचं नसतं, त्यामुळं निराश होऊ नका. आता जे काही सांगतोय ते ऐका. एकदा एक ज्ञानी साधू गावात आले. त्यांनी गावकऱ्यांना सत्य, नीती आणि योग्य आचरणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी एक प्रवचन सुरू केले. ते अगदी तल्लीनतेने बोलत होते, पण त्यांना लक्षात आलं की लोक काही फारसं लक्ष देत नव्हते. काही लोक एकमेकांशी बोलत होते, तर काही जांभया देत होते, तर काही जण तिथून उठून जात होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा प्रवचन सुरू केले, पण काल जी परिस्थिती होती ती आज पण तशीच होती. लोक ऐकत होते, पण कोणत्याही बदल करण्याची त्यांची इच्छा नव्हती. तिसऱ्या दिवशीही असंच झालं. शेवटी साधूंनी एक युक्ती केली. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे एक अमूल्य रहस्य आहे, जे ऐकून तुमचं आयुष्य बदलेल. हे ऐकताच सगळे लोक उत्सुकतेने शांत झाले. तेव्हा साधू म्हणाले, लोक तुमचं ऐकत नाहीत कारण त्यांना बदलायचं नसतं. तुम्ही कितीही चांगलं सांगितलं तरी जोपर्यंत एखाद्याला स्वतः बदलायची इच्छा होत नाही तोपर्यंत तो व्यक्ती काही ऐकणार नाही. हे ऐकून गावकरी विचार करू लागले. त्यांनी लक्षात घेतलं की खरंच आपण ऐकतो, पण आपण अंमलात मात्र आणत नाही.